आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा तालुक्यातील मुंदूरखालील धनगरवाडा व विनोबा ग्राम येथील शेतकऱ्यांच्या सत्तावन्न वर्षापासून असलेल्या मागणीला अखेर न्याय मिळवून दिला आहे. येथील दोनशे एकर जमीन कब्जे हक्काने सोसायटी सदस्यांच्या वारसांच्या नावावर तातडीने दहा दिवसात करावी असे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. ही माहिती आमदार मानसिंगराव नाईक यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या बैठकीस यशवंत ग्लुकोजचे अध्यक्ष रणधीर नाईक, फतेसिंगराव नाईक दूध संघाचे अध्यक्ष अमरसिंग नाईक, प्रचिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र सिंह नाईक व युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक उपस्थित होते. आमदार नाईक म्हणाले, धनगरवाडा विनोबा ग्राम येथील गट नंबर दोनशे एकवीस व दोनशे बावीस मधील दोनशे एकर जमीन आहे. ही जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी निर्वनीकरण करून विनोबा ग्राम सहकारी सोसायटीच्या नावे कसण्यासाठी दिली होती. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सदर सोसायटी अव्यवसायात निघाली. त्यावेळी सदरची जमीन शासनाकडे जमा करण्यात आली. मध्यंतरी या जमिनीवर वन विभागाचे नाव लागले होते. ही जमीन सोसायटी सदस्यांच्या वारसांच्या वहिवाटीत होती. धनगरवाडा येथे एकोणसत्तर कुटुंबे तर तीनशे पंधरा लोकसंख्या, तर विनोबा ग्राम येथे पंधरा कुटुंबात पंचावन्न लोकसंख्या आहे. येथील लोकांना अन्य कुठेही जमीन नसून दुसरे कोणतेही उपजीविकेचे साधन नसल्याने एकोणीसशे पंच्याण्णव पासून माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी या मंडळींना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील होते. जमीन वन विभागाच्या नावावर असल्याने येथील लोकांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येत नाही. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी व वाळवा उपविभागाचे प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या सहकार्याने जमिनीवर लागलेले वन विभागाचे नाव काढण्यात यश आले होते. ते म्हणाले, याबाबत मी उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यावरून काल दिनांक चोवीस उपमुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक होती. त्यास उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव व विकास आयुक्त डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, महसूल व वन विभागाचे प्रधान सचिव बी वेणुगोपाळ, उपविभागीय अधिकारी वाळवा श्रीनिवास अर्जुन, शिराळाचे तहसीलदार श्यामला खोत पाटील, धनगरवाडा येथील ग्रामस्थांचे प्रतिनिधी बाबूराव डोईफोडे हे प्रत्यक्ष उपस्थित होते. तर पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, विभागीय वन अधिकारी स्नेहलता पाटील हे व्हिडिओ कॉन्फरन्सने जोडले होते.
आमदार नाईक म्हणाले, सर्व वस्तुस्थिती, शेतकरी, ग्रामस्थांची मागणीबाबत माहिती समजून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित मंत्री महोदय व अधिकाऱ्यांशी चर्चा करून सोसायटी सदस्यांच्या वारसांना कब्जे हक्काने सदर जमीन त्यांच्या नावावर करावी, या निर्णयाची अंमलबजावणी येत्या दहा दिवसात करावी असे आदेश दिले. त्यामुळे धनगरवाडा व विनोबाग्राम येथील शेतकरी ग्रामस्थांचा सत्तावन्न वर्षापासून सुरू असलेला संघर्ष व मागणीस यश मिळाले. मुंबईतील बैठकीत मंदूर धनगरवाडा येथील नागरिकांना स्वातंत्र्य काळापासून मयत व्यक्तीस दहन करण्यासाठी स्मशानभूमी नाही, जमिनीबाबत असलेल्या अडचणीमुळे कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ देता आला नाही, याकडे मी लक्ष वेधले. त्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येथील सिमेंट कॉन्क्रीटमधील स्मशानभूमीसाठी स्थानिक आमदार विकास निधीतून दहा लाख व उर्वरित रक्कम जनसुविधा योजनेतून द्यावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले. धनगरवाडा गावासाठी स्मशानभूमी यासह पायाभूत सुविधांच्या मागणीसाठी BBL MARATHI चॅनेलने हा विषय लावून धरला होता, सातत्याने आवाज उठवला होता.
मंदूर, धनगरवाडा आणि विनोबाग्रामच्या शेतकऱ्यांचा जवळपास गेल्या दोन पिढ्यापासून प्रश्न हा होता की त्यांच्या असणाऱ्या सगळ्या शेतजमिनी वनविभागाच्या नावावर असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना कुठलाही शासकीय लाभ मिळत नव्हता. नुकसान झालं तर त्याचं काही भरपाई मिळत नव्हती, बँकेचं कर्ज मिळत नव्हतं आणि त्यासाठी ते शेतकरी गेली अनेक वर्ष सातत्यानं भांडत होते, मागणी करत होते, आंदोलन करत होते की वनविभागाचं नाव कमी होऊन आमच्या नावावर या जमिनी लागाव्यात. एकोणीसशे सदुसष्टला तसा आदेश झालेला होता, परंतु आदेश होऊनही त्या शेतकऱ्यांची नावं काही त्या जमिनीवर येत नव्हती. भाऊनी गेले जवळपास दीड दोन वर्ष सातत्यानं या प्रश्नाचा पाठपुरवठा केला. पालकमंत्र्यांच्या स्तरावर बैठका झाल्या, वन विभागाच्या, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या स्तरावर झाल्या, अनेक चर्चा झाल्या आणि सुदैवानं आता हा प्रश्न संपुष्टात आला, सुटला आणि मंत्रालयामध्ये जी परवा बैठक झाली त्या बैठकीमध्ये निर्णय होऊन या जमिनी पूर्णपणे त्या शेतकऱ्यांच्या नावावर करण्याचा आदेश अजितदादांनी दिला. हे खूप वर्षाचं त्या शेतकऱ्यांचं सगळ्या स्वप्न हे साकार होतंय आणि त्याचं आज खरोखर आम्हाला सगळ्यांना समाधान आहे.
आणि विनोबा ग्राम एकोणीसशे सदुसष्ट पासून प्रामुख्याने हा विषय फार महत्वाचा, मात्र वन खात्याच्या नोंदीमुळे फार अडचणीचा होत होता. शिवाजीराव नाईक आप्पा पंच्याण्णवला आमदार झाले आणि त्यानंतर ह्या विषयानं खऱ्या अर्थानं गती घेतली. मात्र वन खात्याचं नाव उतार्यावरती असल्यामुळं महसूल अधिकारी किंवा त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे अधिकारी त्यांचं फार मोठी त्यांना मर्यादा येत होती आणि त्यामुळे हा विषय फार क्लिष्ट बनला होता. मात्र आत्ताचे जिल्हाधिकारी राजा आणि आत्ताचे प्राण श्रीनिवास अर्जुन यांनी प्रामुख्यानं ह्या विषयामध्ये फार चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि कायदेशीर बाजूनं चांगला अभ्यास करून उतार्यावर वन खात्याचं नाव त्यांनी काढलं आणि महाराष्ट्र शासन आणि संबंधित आमच्या शेतकऱ्यांचं नाव फक्त त्या ठिकाणी राहिली आणि त्यामुळं आम्हाला नवीन एक आशा निर्माण झाली की आता याच्यामधून काहीतरी मार्ग निघू शकतो. आणि परवा अजितदादा, दिलीप वळसे पाटील, महसूल सचिव, सहकार सचिव आणि कलेक्टर प्रांत यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि एक चांगला निकाल, फार वर्ष त्या लोकांच्या वरती जो अन्याय होत होता तो अन्याय दूर करण्याचं काम त्या मीटिंगनं प्रामुख्याने केलं. शिवाजीराव नाईक आप्पा आणि मी फार वर्ष या विषयाचा पाठपुरावा आम्ही दोघं करत होतो, मात्र उशिरानं का होईना पण ह्या लढ्याला चांगल्या पद्धतीने यश आलं आणि नजीकच्या काळामध्ये सात बारावरती फक्त तिथल्या शेतकऱ्यांचे नावं राहतील अशी व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणे होईल. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि आपल्या विभागाचे प्रांत श्रीनिवास अर्जुन यांनी फार चांगल्या पद्धतीनं या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि कायदेशीर बाजू क्लिअर करण्याचं काम या दोघांच्यामुळे शक्य झालं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.